त्यात जसे चांदणे हुक्या सुटतील केव्हा उखाणे. में सतरंगा है ये इश्क रे.
ओके मित्रांनो, आपण आणि मोबाईलच्या स्क्रीनवरती टायटल आणि थंबनेल बघून समजा आजचा व्हिडिओ एकदम जबरदस्त केलं आहे. ओके, टायटलमध्ये थंबनेलमध्ये तुम्ही बघून समजा आजचा व्हिडिओ एकदम जबरदस्त केला आहे. व्हिडिओ एंडपर्यंत बघा, कारण का समजणार नाही तुम्हाला. ओके, आणि आजचे इफेक्ट देखील वेगळे आहेत. ओके, तर जबरदस्त आजचा व्हिडिओ बनला आहे आणि हा व्हिडिओ एडिट करण्यासाठी तुम्हाला Alight Motion लागेल. क्लिक टेलिग्रामला पिन करून ठेवले, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. हा मटेरियल करायला का हे प्रॉब्लेम आला तर टेलिग्रामला जॉईन व्हा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंट येऊन झालं आजकाल लाईक ती करून टाका, तेवढं इझिली असते, फ्री फ्री असते तुमच्याकरता. ओके ओके ते तेवढं करून घ्या मित्रांनो. ओके, तुम्ही तर मराठा माणूस असाल तर करचीला, नाहीतर तुम्ही शिवरायांचं मावळं नाही. ओके, तर पटकन आहे तर लाईक सबस्क्राईब करून टाका. ओके यार, आणि इथं तुम्हाला बघू शकता तुम्हाला अशी मॅक्सिमल देखील दिलं आहे आणि प्रिसेट देखील आहे. तुम्ही दोन्ही कुठलेही यूज करू शकता. ओके, यूज केल्यानंतर आता बघू शकता. ओके मित्रांनो, दोन्ही इम्पोर्टिंग करून घेतल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला दिसेल. ओके, ओपन करून घेतले, जस्ट ओपन केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला ग्रुपला दिसून जाईल. ओके, अशा प्रकारे सर्व तुम्हाला लावून दिले आहेत. ओके, तर बघूया अशा प्रकारे तुम्हाला लावून दिले आहेत. आता काय करायचं, तुम्हाला ग्रुप इथं हाईट दिसतील, ते ती कशी कर ऑन करायचं बघू शकता. सर्वात ग्रुपवरती क्लिक करायचं, कलर फिल दिसेल इथं तुम्हाला, न नाही तिथं इथं अशा प्रकारे करून जायचं. ओके, एकदम म्हणजे अशा प्रकारे दिसायला लागतील. ओके, तर बघू शकता अशा प्रकारे दिसतील. आता तुम्हाला इथे एकच प्रॉब्लेम येणार आहे. ओके, पहिला ग्रुपला आहे ते ऑन करून घेऊया. ओके, तर पटापट लाईक सबस्क्राईब करून टाका. ओके, तर पहिल्या ग्रुपवरती क्लिक करायचं, एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. आता तुम्हाला ही फॉन्ट दिसणार नाहीत. ओके, तर या काय करायचं आहे, या टेक्स्टवरती क्लिक करून एडिट टेक्स्टमध्ये जायचं आहे. इथं तुम्हाला बघू शकता इथं तुम्हाला तीन डॉट दिसेल. ओके, आणि इथे इम्पोर्ट पॉईंटवर टिक करायचं आहे. इथे इम्पोर्ट पॉईंटवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर बघू शकता मी तुम्हाला दोन फॉन्ट दिले असतील, एक शिरत दिले असतील, बॅक येतो, एक शिरत दिला असेल आणि एक खालचा दिला असेल. ओके, ते दोन्ही ॲड करून घ्यायचे. ओके, इंटरनेट चालू करून हे करून घ्या. आणि एक आय आयफोनचा आहे तो म्हणजे हेच आहे तो इथं ॲड करून घ्यायचे. ओके, मी ते ॲड केलेलं आहे बघू शकता ते. ओके, ते तुम्ही ॲड करून घ्यायचे. ओके, तीनला देखील तुम्हाला दिसत नसतील तर ॲड करून घ्या. घेतल्यानंतर आता बघू शकता इथं प्लसवर जायचं, मीडियामध्ये जायचं आहे. ओके, आपल्या मटेरियलचा फोल्डर ओपन करून घेतो. ओके, तर यातला मी हा फोटो घेतो, तीन डॉट बिल कॉम्पोजिशनवरती क्लिक करतो आणि हिथवर इमेजेस आपल्या वाढवून घेतो. वाढवून घेतल्यानंतर या इमेजेसला स्क्रोल डाऊन करून खाली घ्यायचं आहे. खाली घेतल्यानंतर फोटोवरती क्लिक करून बिल्डिंग आप हे जे ऑपासिटी आहे ते फिफ फिफ्टी म्हणजे पन्नास ठेवायचे. ओके, तर बघू शकता मी एवढं ठेवल्यानंतर आता काय करायचं आहे, इथं आता आपल्याला फोटो थोडा ॲड करायचा, प्लस जायचं, मीडियामध्ये जायचं. मी एक फोटो घेतो, तीन डॉट फिल कॉम्पोजिशनवरती क्लिक करतो, इथे ॲड करतो आणि इथे खाली घेतो. ओके, ग्रुपच्या खाली. ओके, तर तिन्ही मी ॲड करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या. ओके, ॲड केलं. ॲड केल्यानंतर आता काय करायचं आहे, या फोटोवरती क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला एक एडिट ग्रुप एडिटचा ऑप्शन मिळेल, त्यावरती क्लिक करायचं आहे. आता तुम्हाला इथे सिम्पल व्हिडिओ एंडपर्यंत बघा, कारण का समजणार नाही. ओके, आता इथे एक बीटपाशी एक प्लस की द्या दिली, दिल्यानंतर परत एंडला या, एंडला आल्यानंतर इकडे स्क्रोल डाऊन करा. ओके, अशा प्रकारे तर बघू आता पूर्णपणे इथं अशा प्रकारे हे करायचं आहे, मिटवून घ्यायचं अशा प्रकारे. ओके, मग जबरदस्त अशा प्रकारे येऊन जाईल. ओके, आता आल्यानंतर बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला काय लुक दिसणार आहे. ओके, आता इथं देखील तसंच करायचं आहे तुम्हाला. ओके, इथं देखील तसंच करायचं. आता काय इथं उलटं करायचं आपल्याला, इथे एक प्लस की द्यायचे, इथे एक द्यायचे. ओके, इथे दिल्यानंतर हा सॉरी इथं आपल्याला हा वाढवून घ्यायचा आहे. सर्वात आधी बघू शकता उलटं आपल्याला ओपन करायचं आहे. ओके, हे उलटं आपल्याला ओपन करून घ्यायचे. ओके, तर हा प्लस की काढतो मी थोडे. ओके, तर ओके, मग केलं तर तसंच करायचं आहे, फक्त इथं अशा प्रकारे वाढवायचं, अशा प्रकारे इथं वाढवायचं. ओके, आता काय करायचं आहे, इथं वाढवल्यानंतर पूर्णपणे करा, तुम्हाला सांगतो. ओके, केल्यानंतर आता ही प्लस की इकडं थोडं वाढवून घ्या आणि ही इकडं लास्टला टाका, म्हणजे उलटं करायचं आपल्याला. ओके, तर उलटं अशा प्रकारे करून घ्यायचं. ओके, तर अशा प्रकारे येऊन जाईल. ओके, आता काय करायचं, इथं इथं देखील काय करायचं, या फोटोवर देखील एडिटमध्ये जायचं आहे, इथे एक प्लस की द्यायचं आहे आणि इथे झूम करायचं आहे. ओके, झूम तुमच्या जितकं होईल तेवढं फेस चांगला दिसेल तेवढं झूम करा. ओके, आता मी एवढंच करणार आहे. ओके, तर जबरदस्त दिसून जाईल. ओके, बघू शकता. आता काय करायचं, पुढे यायचं आहे, तसंच मीडियामध्ये जायचं आहे. ओके, इथे फोटो ॲड करून घ्यायचे आपले स्वतःचे. ओके, तर बघू शकता अशा प्रकारे तीन डॉलर पिल कापूसवर क्लिक करतो. ओके, पटापट तुम्ही करून घ्या, तुम्ही देखील अशा प्रकारे करून घ्या. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि काय प्रॉब्लेम आला तर डी एम करा आणि इंस्टाग्रामला सपोर्ट द्या. ओके, तर पी पटापट ॲड करत जायला बघू शकता अशा प्रकारे. ओके, केल्यानंतर आता एक ग्रुप आपली एक टेक्स्ट लेअर आहे, वरती घ्या. काय करायचं, इथे हायड आहे ते ऑन करा आणि ती टेक्स्टमधून तुमचं कुठल्याही सोशल मीडिया टाकू शकता. ओके, आता इतकं काम झालं. आता काय करायचं, इथं पुढे यायचं आहे. पुढे आल्यानंतर एक प्लस मीडियामध्ये जायचं आहे. एक मी पी व्हिडिओ दिला असेल दोन मिनटात, ते ॲड करायचा आहे. एक्स्ट्रा पार्ट कट करायचा आहे इथंवर आणि याला बिल्डिंग ऑप्शन लाईटरवरून स्किन इफेक्ट द्यायचं, जेणेकरून ओव्हरले इफेक्ट दिसून जाईल आपल्या व्हिडिओवरती. ही कॉपी लेअर करायची आहे. ओके, अशा प्रकारे इथे पेस्ट मारून द्यायचं, तिन्ही बीटमध्ये अशा पेस्ट मारून द्यायचं. पेस्ट मारल्यानंतर बघू शकता अजून याला इफेक्ट आहेत. ओके, तर तुम्ही समजलं असाल एवढं झालं तर झालं नाही, अजून आपल्याला इफेक्ट आहेत. पुढच्या बीटपाशी या, एक ले म्हणजे पी एन जी दिली असेल पी एन जी ॲड करा. ही पी एन जीला इथं खाली मूवमध्ये जाऊन घ्या आणि तिरकी करा, दोन नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून. ओके, तर बघू शकता मी अशा प्रकारे लावलेलं आहे. लावल्यानंतर अशा प्रकारे दिसून जाईल. ओके, आता काय नाही, बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपला सेक इफेक्ट एकच आहे, तो कॉपी करायचा आहे. कॉपी केल्यानंतर बघू शकता इफेक्ट एक कॉपी करायचा हा आणि त्याच्यात आपल्या C C pack layer copy करायचा. अशा प्रकारे कॉपी केल्यानंतर इथं कॉपी लेअरवरती क्लिक, कॉपी लेअरवरती क्लिक करायचं आहे, बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर बघू शकता आता काय करायचं, आपण या तिन्ही लास्टच्या फोटोला हा इफेक्ट अप्लाय मारून द्यायचा आहे. पटापट मी लास्टपर्यंत करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या, लाईक सबस्क्राईब बघून घ्या. ओके, तर बघू शकता आता पेस्ट मारलेलं आहे. आता सी सी पॅक लिहिलं तर पेस्ट मारायचे, तुम्हाला हवे असेल तर ठेवा. एक आपल्या व्हिडिओला एक लुक येऊन जाईल. ओके, बघू शकता अशा प्रकारे. आणि मराठी माणसाला सपोर्ट करा मित्रांनो. ओके, एक हजार सबस्क्राईब लवकर कंप्लीट करा. व्हिडिओ आता कंप्लीट झाले, एक्सपोर्टवरती क्लिक करायचं, आपला व्हिडिओ आपल्या गॅलरीमध्ये पुन्हा सुरुवात करायची आहे.